नोटाबंदीला आता जवळपास 1.5 महिना झालेला आहे आणि नोटाबंदीमुळं काय व्यवहारांना फटका बसलेला आहे, कुणाचे धंदे बसलेले आहेत, याचा रियालिटी चेक मी आज करणार आहे. मी गेवराई तालुक्या गेवराईच्या बाजारामध्ये आहे. आपण आताच बघितलेलं की बैल बाजाराच्या जनावरांच्या बाजारामध्ये कशा पद्धतीने व्यवहार ठप्प पडलेले आहेत. लोकांना जनावरं खरेदी करता येत नाहीत किंवा विक्री केल्यानंतर हातात पैसा पडत नाही. आता आपण आहोत भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये. आपण बघू शकतो भाजीपाल्याची मार्केट आहे. या ठिकाणी बरीच लोक खरेदी विक्रीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. मात्र पैसे नाहीत म्हणून अनेकांचे व्यवहार जे आहेत ग्रामीण भागातले ठप्प पडलेले आहेत. बाजारात पैसा खरेदीसाठी नाही, भाजीपाला घेण्यासाठी पैसा नाही, पैसा 2000ची नोट असेल तर सुट्टे नाही, म्हणून जे आहे खरेदी विक्री बंद आहे. नानाबाई आहे माझ्यासोबत. नानाबाई, भाजी तुम्ही कितीला विकू लागले?
काय 10चे 3.
भाजी 10चे 3. तुम्ही बराच वेळ झाला हे करू लागले, पण गिरायकी आहे ना?
हा, येईनाच गिराईक येईना अजून.
हा, का म्हणून?
काय ते चिल्लरच नाही ना, चिल्लरमुळे गिराईक येईना ना.
हा
10चे 3, 10चे 4 असे लावले आता.
हा
15 रुपयाचे अर्धा किलो मिरची, 5 रुपयाचे 2 किलो टमाटे, तरी गिराईक येईना.
हा हा हा, पण काऊन आहे ना गिरायक?
मग काय करा? का मग ते बंद दिसल्या, चिल्लरच होईना ना.
हा हा,
2000 नोट चालत नाही. ती 2000 नोट कस काय करायची? चालतच नाही ती.
मग काय काय घेऊन विकायला बसलेले तुम्ही?
आता मिरच्या आहे, भाजी आहे, लिंबू आहे, कोथमीर आहे, पोतीचे पानं आहे, पण अजून हाला नसते.
हा, गिरायक काय भांडणं करते की नाही चिल्लर?
काय करा त्याला? भांडणं गिंडणं काय करते तरी ते म्हणते घ्या चिल्लर नाही, मग काय द्या आम्ही.
हा,
असं आहे ते पा.
ही 2000ची नोट आली आज,
हे 2000ची नोट आली, चालत नाही, भाजी थोडी भेटत नाही. कुठून द्यायचे सुट्टे? हा नाही, सुट्टेच नाही.
देऊन टाका मग नोट.
हा, आणि मग हे काय घेऊन जाय बाबा तुम्ही नोट. हा, कागदच आहे.
मग आता बघितलं आपण 2000ची नोट मुळे, एक मिनिट, यांची 2000ची नोट होती म्हणजे काय तुमची 2000ची नोट तर आजी घेणं झालेली आहे. मग तुमचा व्यवहार कसा आता?
व्यवहार काय सगळं बंद झालेलं आहे.
हा
व्यवहार हे आमचं अडचणीत आहे एकदम.
हा
पैसेच भेटत नाही आम्हाला. 2000 आणले ते आजी म्हणतात 2000 सुट्टी कुठून आणायचे?
हा
आता हे 2000 नोट काढून काय फायदा आहे? 10 दुकानं हिंडलो, माझ्याजवळ ही बाजारची पिशवी आहे, हे अजून खालीच आहे.
हा हा, काहीच नाही का?
दुकानदार म्हणतात सुट्टेच नाही 2000चे, फक्त गोबी घेतली 10 रुपयाची.
फक्त गोबी घेतली.
आता बाजार करायचे उधार घेतली, ते ओळखीचे त्याच्यामुळे घेतली उधार.
मग ती उधार घेतली का पैसे देऊन घेतली?
आता हा
सुट्टे झाल्यावर देतो म्हणून. भाजीपाल्याची नानाबाईंनी सांगितलं की काय अडचण आहे, 2000ची नोट घेऊन मित्र सकाळपासून फिरतोय, त्याला काय खरेदी करता येत नाही. हे बघितले भाजीपाल्याची.
आता हे.
आपण ग्रामीण भागामध्ये इतरही बऱ्याच गोष्टी लागतात, मसाला असेल, शेव चिवडा असेल लहान मुलांसाठी, खारी असेल किंवा फळं फ्रूट असतील.
तिथं काय आहे आपण स्टॉलवर नेमकं जाऊन बघूया. तर एक टोमॅटो आणि कांदे घेऊन बसला मित्र माझा. काय म्हणशील, कसे धंदे?
धंदा एकदम खराब आहे अभी, धंदा एकदम नाही, काय नाही, सकाळीपासून बसलेले.
पण तुझ्याकडे गिरायक दिसेना किंवा काय? पण काय गिरायक काय आहे ना?
गिराक येणार आता, भरणार बाजार आता.
ग्रामीण भागातली लोक ज्यावेळेस बाजारात येतात त्यावेळेस महिनाभराचा मसाला असेल या सगळ्या गोष्टी खरेदी करतात. धने पावडर असेल किंवा इतर सगळे खोबरं असेल किंवा जे काही मसाल्याचे इथं पदार्थ आहेत. दादा, काय तुमचा मसाला विकायला का नाही?
हो साहेब, मसाला पोटासाठी विकतो आम्ही.
नाही नाही, पण काय आता जे नोटा बदलल्या त्याच्यामुळे काय परिणाम?
लय परिणाम कमी झालं, लोक लयच कमी येऊ राहिलं बाजारमध्ये.
हा,
आणि असं पहिले जेवढा धंदा होत होतं आता तेवढं होत नाही. म्हणजे 70-80% आम्हाला फरक पडलं.
80% धंदा कमी झाला.
हां, 70-80% आम्हाला फरक पडलं. म्हणजे बाजारात येतच नाही लोक, तर काय करणार?
अब ये नोट का प्रॉब्लम है अभी इस वक्त में। यानी जो है तो अभी यानी लोगों के पास पैसा तो है, लेकिन लाइन में लगने के बाद जो है तो पैसा नहीं मिल रहा है उनको.
बकऱ्या आणल्या जाईल, बकऱ्या इकल्या उधार पाहता.
बकऱ्या इकल्या का?
हा, उधार दोन तीन होत्या इकल्या.
किती इकल्या? अच्छा, बकऱ्या इकल्या म्हणून इकडे जिलेबी चालू आहे का?
काय रे?
बकऱ्या विकल्या नसत्या तर जिलेबी नसती.
मग काय मग?